नमस्कार. दिवाळी, नाताळ, नवीन वर्ष जवळ येत आहे. अशावेळी सोने किंवा दागिने घेण्याचे पर्याय आणि त्यावर असणारं करदायित्व यावर आपण थोडेसे आता प्राप्तिकर कायद्याचे काय नियम आहेत हे आपण थोडंसं तपासून पाहूया. भारतातील संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक, पारंपरिक प्रतीक असलेलं जे सोनं आहे ते फार वर्षापासून लोकप्रिय गुंतवणूक पर्याय म्हणून सर्व लोकांमध्ये परिचित आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये सादर केलेल्या भांडवली नफ्यावरील प्राप्तिकर नियमांमधील अलीकडील बदल सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी महत्त्वपूर्ण परिणामकारक ठर परिणाम करणारे ठरलेले आहे. सोने, mutual fund, equity shares, real estate इत्यादींसाठी सर्व मालमत्ता वर्गासाठी सरकारने भांडवली नफ्यावरील प्राप्तिकर आकारणीचे नियम आता बदलले आहेत. सोन्याच्या विक्रीनुसार होणाऱ्या दीर्घकालीन व अल्पकालीन भांडवली नफ्यावरील प्राप्तिकराचे नियम तेवीस जुलै दोन हजार चोवीसपासून मात्र आता पूर्णतः बदलले आहेत. नवीन नियम तेवीस जुलै दोन हजार चोवीसपासून म्हणजे चालू आर्थिक वर्षापासून लागू होणार आहे. तथापि नवीन नियम सोन्याच्या म्युच्युअल फंड आणि गोल्ड एक्सचेंज ट्रेडिंग फंडाला लागणार नसून फक्त भौतिक सोने आणि सोन्याच्या दागिन्यांना लागू होणार आहे. या दिवाळीत किंवा नाताळमध्ये किंवा नवीन वर्षाच्या खरेदीच्या वेळी जर सोने खरेदी करण्यापूर्वी किंवा सोन्याच्या नाण्यात किंवा सोन्याच्या दागिन्यात गुंतवणूक करण्यापूर्वी त्यावर कर आकारणीचे नवीन प्राप्तिकर नियम काय आहेत हे मात्र सर्वांनी जाणून घेणे अतिशय अगत्याचे आहे. नवीन प्राप्तिकर नियमानुसार जुने सोन्याचे दागिने खरेदीनंतर दोन वर्ष ठेवल्यानंतर विकल्यास होणारा भांडवली नफा दीर्घकालीन भांडवली नफा मानला जाईल, तर दोन वर्षाच्या आत विकल्यास होणारा भांडवली नफा अल्पकालीन भांडवली नफा म्हणून संबोधला जाईल. या दिवाळीत, नाताळमध्ये किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीला वेगवेगळ्या स्वरूपात सोने खरेदी करताना गुंतवणूकदाराने विविध पर्यायांची व करदायित्वाची खबरदारी घेणे अपेक्षित आहे. पहिला मुद्दा आपण सोन्याच्या दागिन्यांचा पाहू. सोन्याचे दागिने नेकलेस, कानातले, अंगठ्या इत्यादी स्वरूपात खरेदी करता येतात. जेव्हा व्यक्ती सोन्याचे दागिने खरेदी करते त्यावर नव्याने वाढवलेला तीन टक्के दराने वस्तू आणि सेवा कर भरावा लागतो. सोन्याच्या दागिन्यांच्या किमतीत अंतर्भूत असलेल्या मेकिंग चार्जेसवर हा वस्तू आणि सेवा कर जी एस टी आकारला जातो. सोन्याचे दागिने खरेदीवर प्राप्ती करतो नसतो हे लक्षात घेतलं पाहिजे. कोणतीही व्यक्ती त्याचे जुने सोन्याचे दागिने नव्या दागिन्यात बदलून घेत असेल तर जुन्या सोन्याच्या दागिन्यांची देवाणघेवाण जुन्या सोन्याची विक्री मानली जाईल असं आता मात्र स्पष्ट करण्यात आलं आहे.
जुन्या सोन्याच्या दागिन्यांच्या विक्रीवर झालेल्या भांडवली नफ्यावर प्राप्तिकराचे नियम लागू होतील. नवीन प्राप्तिकर नियमानुसार जुने सोन्याचे दागिने खरेदी केल्यानंतर किमान दोन वर्षासाठी मालकी हक्कासह ठेवल्यानंतर विकल्यानंतर होणारा भांडवली नफा दीर्घकालीन भांडवली नफा असेल, त्यावर साडेबारा टक्के दराने दीर्घकालीन भांडवली नफ्यावरील प्राप्तिकर दर लागू होईल. तथापि नवीन निकषानुसार पूर्वी उपलब्ध असलेला इंडेक्सेशनचा फायदा आता तेवीस जुलै दोन हजार नंतर विकलेल्या सोने व दागिन्यांच्या ख खरेदीवर उपलब्ध असणार नाही. हा दर पूर्वी वीस टक्के होता, तो आता इंडेक्सेशनचा फायदा मागे घेऊन साडेबारा टक्के करण्यात आला आहे. जर सुने जर जुने सोन्याचे दागिने खरेदीच्या तारखेपासून दोन वर्ष पूर्ण होण्यापूर्वी विकले गेले तर होणारा भांडवली नफा अल्पकालीन भांडवली नफा मानला जाईल. त्यावर करदात्याच्या उत्पन्नावर लागू असलेल्या प्राप्तिकर स्लॅबप्रमाणे अल्पकालीन भांडवली नफ्यावर प्राप्तिकर आकारला जाणार आहे. अशा पद्धतीने सोन्याच्या दागिन्यावर इथून पुढे करदायित्व येईल. आता डिजिटल सोनं डिजिटल सोनं जे आहे त्याच्या खरेदी विक्रीवर प्राप्तिकर कायद्याच्या संदर्भात वर सांगितलेल्या सोन्याच्या दागिन्याप्रमाणे भौतिक सोन्याप्रमाणेच त्याचे करदर असणार आहे. आता गोल्ड म्युच्युअल फंड आणि gold exchange fund, E T F म्हणतो आपण त्याला, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवीन भांडवली नफा प्राप्तिकर नियम गोल्ड म्युच्युअल फंड आणि गोल्ड म्युच्युअल ट्रेडेड फंडावर लागू होणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत गोल्ड म्युच्युअल फंड आणि गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंडाच्या खरेदी व विक्रीवर जुने भांडवली नफा कर नियम लागू होतील असं वित्तमंत्र्यांनी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सरकारने डेट म्युच्युअल फंडाच्या व्याख्येत सुधारणा केली आहे आता आणि नवीन व्याख्या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अंमलात येणार आहे. सध्या निर्दिष्ट डेट म्युच्युअल फंडाची व्याख्या म्युच्युअल फंड म्हणून केली जाते आहे, जिथे त्याच्या एकूण उत्पन्नाच्या पस्तीस टक्केपेक्षा जास्त रक्कम देशांतर्गत कंपन्यांच्या इक्विटी शेअर्समध्ये गुंतवली जात नाही. सुधारित व्याख्येनुसार म्युच्युअल फंडाचे वर्गीकरण डेट म्युच्युअल फंड म्हणून केले जाईल, जेव्हा त्यांच्या एकूण उत्पन्नापैकी पासष्ट टक्केपेक्षा जास्त रक्कम डेट आणि मनी मार्केट प्रतिभूतींमध्ये किंवा फंड ऑफ फंडमध्ये गुंतवली जाणार आहे, ज्यामध्ये कर्ज आणि गुंतवणुकीची टक्केवारी ही पन्नास पन्नास टक्के म्हणजे समान असायला हवी. जुन्या भांडवली नफा कर नियमानुसार गोल्ड म्युच्युअल फंड आणि गोल्ड ई टी एफच्या विक्रीतून मिळणारा भांडवली नफा अल्पकालीन भांडवली नफा म्हणून मानला जाणार आहे. करदात्याच्या उत्पन्नावर लागू असलेल्या प्राप्तिकर स्लॅबवर भांडवली नफ्यावर आता कर आकारला जाणार आहे. आता गोल्ड म्युच्युअल फंडाबद्दल आपण लक्षात घेऊ.
गुंतवणुकीच्या तारखेपासून चोवीस महिने पूर्ण होण्याच्या आत जर हे फंड विकला तर तो अल्पकालीन भांडवली नफा मानला जाईल. करदात्याच्या उत्पन्नावर लागू असलेल्या प्राप्तिकर स्लॅबच्या अल्पकालीन भांडवली नफा वर कर आकारला जाणार आहे. गुंतवणुकीच्या तारखेपासून चोवीस महिने पूर्ण झाल्यानंतर सोन्याचा म्युच्युअल फंड विकला गेला तर नफ्याला दीर्घकालीन भांडवली नफा म्हणून म्हण संबोधलं जाईल. दीर्घकालीन भांडवली नफ्यावर इंडेक्सेशन लाभाशिवाय साडेबारा टक्के दराने कर आकारला जाणार आहे. शेवटचा गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड. सूचीबद्ध गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंडच्या बाबतीत बारा महिने पूर्ण होण्यापूर्वी विकल्यास नफा अल्पकालीन भांडवली नफा मानला जाईल. करदात्याच्या उत्पन्नावर लागू असलेल्या प्राप्तिकर स्लॅबवर अल्पकालीन भांडवली नफ्यावरील प्राप्तिकर आकारला जाईल. बारा महिने पूर्ण झाल्यावर listed gold E T F विकल्यास नफा दीर्घकालीन भांडवली नफा म्हणून समजला जाईल. दीर्घकालीन भांडवली नफ्यावर इंडेक्सेशन लाभ मागे घेतल्याशिवाय इंडेक्सेशन लाभाशिवाय साडेबारा टक्के कर वसूल केला जाणार आहे. थोडक्यात सोनं, gold exchange traded fund E T एफच्या संदर्भात जी माहिती आपल्याला सांगितली आहे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.